हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व मजेत असतील आणि मी दीपिका, दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही आलो सानूच्या स्कूलमध्ये. सानूच्या स्कूलमध्ये हा आनंद मेळा, काय बोलतो तो, fun fair, Fun festival, काय काय बरंच नाव आहेत.
fun festival.
तर आलो आहे सानू मॅडमला कुपन पण भेटले चार, पंचवीस रुपयाचे कुपन आहे. आता बघूया काय काय स्टॉल आहे, तुमच्यासोबत मी शेअर करेल आणि गेम्स पण आहेत, गेम कुठले कुठले आहेत ते पण शेअर करते. सो चला पटापट मस्त तिकडे अनाऊन्समेंट वगैरे सुरू आहे.
ए, शूज घाण नको करू, फटके देत नाही तर मी.
आणि हे बघा, या दोघांना दाखवते मी तुम्हाला. दोघं बघा किती एक्साइटमेंट आहेत.
तू शूज घाण करू नको, नाही तर तुला धरून कुठीन मी.
कुठणार कोमल, कुठणार रुद्राला.
व्हाईट शूज घातलेत ना,
सँडल घातलीस तरी झालं असतं ना ग.
शूज होते ना घातले.
थांबा रे पोरांना.
सगळ्यांनी शूज घातलेत ना ते काय.
डस्टबिन में फेंकिए, मैदान को गंदा मत कीजिए.
पझल गेम आहे हा ना.
हाँ, रीना मॅम साठी.
अच्छा, आणि हे बघा इथे पझल गेम आहे.
ये कितनी बार खेला इसने? वन मिनट. नहीं, अभी नहीं, मतलब करा. थांब ना गेम.
बाकी स्टॉल बघून घेऊ, मग करूया एक सोबत. चला दुसरा स्टॉल बघूया.
पूनम मॅम,
चलो, हा तो आता उठला आता.
पूनम मॅम.
हा हे काय आहे? मंचुरियन आहे काय? काय मोमोज. हाय, ब्लॉग आएगा देखना, dipika's life नाम करके. हाय करो, हाय करो. ले लो, घेऊन घ्या लास्ट. हां, तर हे बघा,
कूपन द्या.
दोन दिले.
दो. हां हां, दिया दिया.
एक दे.
संपला स्पून.
हात खराब करती रहे.
हे कसं खाणार पण? थांब रुद्रा,
हा ना.
सानू कसं आहे?
छान आहे.
दीदीला टेस्ट करा. अगं दीदीला टेस्ट करो ना. वगैरे खाऊन झालं यांचा. चला नेक्स्ट. इथे आहे मंचुरियन. हाय करो बच्चे लोग. हाय. ब्लॉग देखना हमारा.
मॅम, फीडबॅक लिखो ना.
हाँ,
एक ना ओवी मॅम, आप लिखो ना.
इथे आहे पावभाजी ना.
अरे, इधर से, इधर से.
यहाँ पे है पाव भाजी.
ये देखो, सब खा चुका है तू तो.
संपला. यहाँ पे खत्म हो गया है. संपला. यहाँ पे क्या है? Stall number nine.
कुछ नहीं करना है.
और डेकोरेशन आप देख सकते हो कितना मस्त है. अच्छा डेकोरेट किया है, मस्त. व्लॉग में देखना, व्लॉग में आएगा. आणि इकडे आहे फ्रूट सलाद. चला चला, गर्दी तुम्ही बघू शकता. कप केक
सब केक है.
हाय करो.
अरे भाई, इकडे आहे.
इकडे ब्रेड वडा. हा आओ, तिला खायचंय. रुद्रा सानो. हा रुद्र, तू खातोय? कसं सांगतो ना टेस्ट. चांगला आहे.
जाओ ब्रेड कटलेट के लिए आ जाओ.
अच्छा है.
Thank you.
हाय करो बच्चो. हा बाई, इथे काय बघू ना. हो, इथे काय हवेली
त्यांच्या मनातच खाऊ देते मोमोज.
आहेत. गेम आहे, आता सानू करणार आहे. सो हा एक मस्त असा गेम होता. सो गेम काय मी तुम्हाला सांगते. तर अ, एक मोठासा बोर्ड होता, त्यावर अ, एका लेडीचं चित्र काढलं होतं आणि त्यावर स्पॉट बनवला होता टिकलीचा. टिकली कुठे लावायची त्या लेडीच्या डोक्यावर, तर त्याचा स्पॉट बनवलेला आणि जो एक्झॅक्ट टिकलीचे त्याच्या स्पॉटवर लावेल तो विनर, त्याला गिफ्ट भेटणार होता. तर सानू बघूया लावते का. सो चला, सानूचा गेम बघूया.
स्ट्रेट स्ट्रेट सानो. येस येस, घाई केली घाई. मुझे देखो, गेम गेम चालू है.
काय नाही, गड गड.
How you standing like that?
जायचं आणि डायरेक्ट.
इथे काय बघू? स्टॉल. हे काय भेळ?
मॅम, फिर कितने देना यहाँ पे?
हे काय आहे? चना चाट.
हॅलो आर्य दीदी.
क्वांटिटी खूप कमी आहे पंचवीसच्या मानाने.
पाणीपुरी मला नाही आवडत.
थांब काय. हे काय पाणीपुरी काय?
मॅम हो, कूपन दिया.
नाही, ती नाही खाणार. एक चायनीज भेल दे ना.
शेव नको टाकायला.
शेव नको टाकू त्यावर, शेव नको टाकू. हां, साजी तू घेते चायनीज भेल अजून?
ए, बेटा, एक अजून दे.
हां, एक दे ना.
शेव टाकायची का त्याच्यात?
एक दे ना अजून.
एक अजून दे. त्याच्या याच्यामध्ये सुद्धा शेव नको टाकू. येस.
घे, चांगली आहे.
अरे अरे बाबा, बाबाला गेम आहे.
समोसा चाट है.
समोसा चाट, समोसा चाट, चना चाट, समोसा चाट.
समोसा चाट.
नाही, नंतर मला साऊंड द्यावाच लागेल, ते गाणं चालू आहे ना. समोसा चाट घेता का? एक प्लेट घेऊ? सो गाईज, मस्त सर्व आम्ही स्टॉल फिरलो आणि मस्त खाऊन पिऊन झालं आणि नंतर दोन कुपन उरलेले, रुद्राला काहीतरी खायचं बाकी होतं आणि सानू मॅडमला एक गेम खेळायचं होतं. म्हटलं चल तुला एक गेम खेळवतो. रुद्र गेला तिथे खायला. तर आता सानू कोणता गेम खेळते बघा.
सानवी, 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 सानवी.
हळूहळू.
Slow slow. अरे, बड़ा मुश्किल है, नहीं जाता है.
स्लो.
हाँ.
तर जिथे सानू खेळत होती तिथे शेवटच्या स्टॉलवर आम्हाला भेटली फॉरेनर रितिका. तर म्हटलं चला आता आपण सोबतच फिरूया. सो त्यांना घेऊन फिरत होती मी मस्त. आणि इथे त्यानंतर आम्ही जायला निघालो, कारण सानूला पाणी प्यायचं होतं. तर हे घेऊन गेले सानूला पाणी प्यायला. आणि ते बघा सानू पाणी प्यायला गेली तोपर्यंत इथे मस्त सिंगिंग सुरू होती. ज्यांना सिंगिंग करायची ते सिंगिंग करू शकत होते. म्हटलं चला तुम्हालाही थोडंफार ऐकवते.
यूं तो है तो नन्ही सी है मगर गुरु सबकी, और इसी शरारत से।
तर कसं वाटलं त्या ताईंचं गाणं? मस्त होतं ना? मला तर खूप आवडलं आणि खूप छान गाणं गायलं त्या. आणि रुद्रचे सर होते देवेंद्र सर, तेही खूप छान गाणं गातात. त्यांचंही मी गाणं तेव्हा व्हिडिओ घेतला नाही मी, कारण तेव्हा आम्ही लांब होतो, त्यामुळे व्हिडिओ घेताना नाही ते गाणं वगैरे ऐकून झालं नाही. आमचं फोटो काढायचा बाकी होता. स्काउट गाईड सेवा महोत्सव खरी कमाई असं लिहिलेलं होतं तिथे. एक फोटो काढा म्हटलं आणि हे बघा यांना सेटिंग करायलाच दोन ते तीन मिनटं गेले आणि यांचे फोटो फायनली काढले आम्ही कसे तरी. पुढे सरक.
असं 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 बोलतात.
Yashraj Paswan, seven standard. Yashraj Paswan music system के पास आना है.
स्माइल कर. ए रुद्रा, इकडे बघ, स्माइल कर.
यशराज पासवान.
यहाँ पे देख के स्माइल करो, स्माइल.
एवढे नाही.
तर यांचा फोटो काढला तर काढला, बट मला पण फोटो काढायचा म्हटलं चला काढूया. बट माझा फोटो काढताना व्हिडिओ कोणी घेतला नाही, सो फोटो मी ते पुढे अटॅच करते. तर हा बघा फोटो. हा फोटो बघताना ॲक्च्युली मीच कन्फ्यूज झाली. मला वाटलं साची आहे का, बट ती साची नाही, ती मी आहे. आणि आहे आमचा फोटो. आणि मुलांचं ना खाऊन पोट भरत नव्हतं म्हणून त्यांना खेळायला पण पाहिजे होतं. गेमही खेळले पैसे देऊन आणि त्यांना फ्रीमध्ये पण खेळायचं होतं. चालेल बघा इथे फ्रीमध्ये खेळायला. आणि जिथे मुलं खेळत होते तिथून पूर्ण ग्राउंडचा व्ह्यू मस्त दिसत होता. म्हटलं चला तुम्हाला एक क्लिप शेअर करते आणि मला पण भारी वाटलं. बघा या स्टेप आहेत सर्व खाली उतरण्याच्या ग्राउंडला आणि पूर्ण ग्राउंड एकदम मोठं आहे. आणि इथे यांचं ॲन्युअल फंक्शन झालेलं स्पोर्टचं, ते इथेच झालेलं. असं म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता मुलं मस्त लागली खेळायला आणि नंतर फॉरेनर पडली म्हणून आम्ही नंतर गेलो मध्ये. सो मध्ये काय झालं ते बघा, तुम्हाला खूप हसायला येणार आहे, कारण मीही पडता पडता वाचले तिकडे. वाह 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 वाह, उसको यही खेलना था शायद. हाय करो बच्चों, धीरे धीरे. इसको बैठने दो ना.
आणि पुढे गंमत बघा बरं का. तर गाईज, इथे सर्व मुलं कोमलला सांगत होती की जोर जोरात झोका द्या, जोर जोरात झोका द्या. आणि तिला एकदम आला जोश आणि तिने एकदम जोरात झोका दिला. ॲक्च्युली तिची पण काही चुकी नाही आहे, वजनच एवढं आहे, कारण मी पण बसलेली त्यामध्ये आणि झोका तुम्ही बघू शकता एकदम हलला जोरामध्ये. नाही, मी एवढी घाबरली म्हणजे म्हणजे माझ्या स्वतःसाठी नाही, बट मुलांसाठी घाबरली मी. आणि दोन मिनटात आम्ही सर्व व्यवस्थित हँडल केलं. त्यानंतर निघालो आम्ही. आणि हा व्लॉग मी इथे सेंड करता. तुम्हाला आवडला असेल, खूप मजाही आली, खूप खाल्लंही, म्हणजे खाल्लं कमी बट मजा खूप आली. आणि हा व्लॉग मी इथे सेंड करता. तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत केलं नसेल कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये काय आवडलं. आणि लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. व्लॉग दिलं thank you.